आज मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे काही माझे भाऊ आणि माझ्या बहिणी आज जे तुम्ही रस्त्यावर उतरलेले आहात, तुम्हाला एक सांगतो, हे जी सरकार आहे हे निबरडक सरकार आहे. हे भाजप शिंदे सरकार हे एकदम निबरडक सरकार आहे. त्याच्यामुळे ह्यांना आपल्याला जशात तसं ह्यांना उत्तर द्यावं लागेल, तेव्हा आपल्याला न्याय भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पूर्ण तुमच्या पाठीमागं उभा आहे आणि उद्धव साहेब सुद्धा तुमच्या पाठीमागं उभा आहे. त्याच्यामुळे मी आज संध्याकाळपर्यंत मातोश्रीशी बोलणं करून घेतो, आमच्या नेत्याशी बोलणं करून देतो. आपल्याला ते काय मार्गदर्शन करते त्या हिशोबाने आपण सगळं नियोजन करू. मुंबईला जाऊ, उद्धव साहेबाकडे जाऊ मातोश्रीला आणि उद्धव साहेबाला आपण हे सगळ्या गोष्टी त्यांच्यासमोर मांडू. उद्धव साहेबापाशी मांडल्यानंतर आपला प्रश्न ह्यो मार्गी लागणार हे 100% तुम्हाला खात्रीने सांगतो. कारण की आम्ही शिवसैनिक आहे, एवढे झरीले शिवसैनिक आहेत आम्ही. एकदा आम्ही जर हात घातला तर आम्ही वापस असं काम झाल्याशिवाय वापस काढत नाही. त्यामुळे तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबत तुम्ही ठाम उभा राहा पाठीमागं. आम्ही तुमच्या पाठीमागं ठाम उभा राहू, तुम्हाला न्यायच भेटून देऊ. शेवटी तुम्ही आमच्या बहिणी, आमचे भाऊ आहेत, त्याच्यामुळे तुम्ही पक्षासोबत ठाम राहा, आम्ही तुमच्यासोबत ठाम राहू. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परत 6 महिन्यानंतर हीच वेळ येणार आपल्यावर. आपल्याला सारखाच पाहिजे. 26ला कालावधी संपला, 27ला रुजू आदेश पाहिजे, तर पुढची आपल्याला हालचाल करता येते, नाही तर बाप काही करता येत नाही. नियमानुसार आपली हाजरी भिजरी भरायला मी काय एवढा हुशार नाही, पण मला कानावर आलेलं आहे. हे जर संलग्न दिला तर आपलं काहीतरी होईल, नाही तर आपलं तेच होणार आहे परत. फक्त अजून एकदा सगळ्या माझ्या ट्रेनी शिक्षकांना कळकळीची पोट तिडकीने सांगतो, एकी ठेवा. आगम सर असतील, संत सर असतील, आलिमभाई असेल, कुणी असेल, कुणाच्या मनात जर खंत असेल स्पष्ट बोला, पाठिंबा मात्र नक्की द्या. एवढं बोलतो आणि तुम्ही एक आपला सहकारी म्हणून ऐकून घेतलंय त्याबद्दल तुमचे आभार मानतो. आणि माझ्या
कुणाच्या बापाची. अरे जोरात जोरात आवाज आला पाहिजे सगळ्याचा. जेवले नाही का? अरे नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. ट्रेनी शिक्षकाचा कार्यकाळ वाढलाच पाहिजे. अरे ट्रेनी शिक्षकाचा कार्यकाळ वाढलाच पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.